सिन्नर नगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 6 ब मधून मेहमूद दारुवाला हे अपक्ष निवडणूक लढवत आहेत. माजी नगरसेवक आणि माजी पाणीपुरवठा सभापती असलेले मेहमूद दारुवाला हे सलग दुसऱ्यांदा अपक्ष निवडणूक लढवत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अर्थातच माणिकराव कोकाटे गटाचे समर्थक मानले जाणारे मेहमूद दारुवाला यांना वरिष्ठांनी तिकीट नाकारले असले तरीसुद्धा परिसरातील नागरिकांच्या हट्टामुळे अपक्ष उमेदवारी करत असल्याचे मत मेहमूद दारुवाला यांनी व्यक्त केले आहे. नारळ वाढवून 14 चौकवाडा परिसरातून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. प्रभागातील विविध परिसरात समर्थक आणि कार्यकर्त्यांसह आपले मतप्रदर्शन करत मेहमूद दारुवाला यांनी वैयक्तिक भेटीगाठी घेत प्रचार पार पाडला. अपक्ष उमेदवारीसाठी मेहमूद दारुवाला यांनी नारळ या निशाणीची निवड केली असून प्रचारातही त्याचा समावेश करून घेतला आहे. आपण विजयी होणार याची खात्री आहे, पण तो विजय मोठा असावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. आतापर्यंत केलेली कामे, सिन्नरकरांसाठीचे पुढील व्हिजन आणि अनेक अनोख्या मुद्द्यांसह त्यांनी प्रचार राबवला आहे. यावेळी महिलांची सुद्धा लक्षणीय उपस्थिती होती. मेहमूद दारुवाला यांनी नगरसेवक पदासाठी मजबूत दावेदारी उभी केली आहे. मयूर जाधवसह सुजल shitole, SCN news, Sinnar.
आज मी प्रभाग क्रमांक 6 ब मधून उमेदवारी करत असताना आज श्रीकृष्ण मंदिर 14 चौकवाडा येथे सर्व मतदार, ज्येष्ठ नागरिक यांच्यासोबत जाऊन नारळ वाढवलं आणि प्रचाराचा शुभारंभ केला. प्रचाराचा शुभारंभ करून शिवाजी चौकात गेलो आणि शिवाजी चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून प्रभाग क्रमांक 6च्या मतदारांच्या भेटीसाठी मी शिवाजी चौक ते वावीवेस, इंदिरानगर, त्यानंतर बारागाव पिंपरी रोड, त्यानंतर इंदिरानगरच्या पुढील भाग, मराठी शाळेच्या मागील भाग, असं करत करत जवळपास 31% प्रभाग पिंजून काढला आहे. मतदारांचा उत्साह आणि हे सर्व बघता माझी निवडणूक फक्त औपचारिकता म्हणून राहिलेली आहे. माझ्यासमोर जे उमेदवार उभे आहे यांना कोणताही अनुभव नाही. मला गेल्या 2 वेळेसचा नगरपरिषदेचा अनुभव आहे. पाणीपुरवठ्याच्या सभापती असताना, पाणीपुरवठा सभापती असताना मी माझ्या माता भगिनींसाठी 60 लाख लिटर पाणी असताना दिवसाआड पाणी देत होतो. आज 2.25 कोटी लिटर पाणी आहे. मी आश्वासित करू इच्छितो माझ्या माता भगिनींना की मी निवडून आल्यानंतर जानेवारीच्या पहिल्या महिन्यात म्हणजे 26 जानेवारीपासून सिन्नर आणि सर्व उपनगरांना, सिन्नर शहर व त्यासोबत जोडलेली सगळी उपनगरांना मी रोज 1 तास पाणी देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल आणि त्या प्रयत्नाला मी 100% यशस्वी होईल, कारण मला त्याच्या सगळ्या टेक्निकल माहिती आहे. केवळ अनियमितता आणि तिथे कर्मचाऱ्यांवर आणि यांच्यावर धाक नसल्याकारणाने सर्व माता भगिनींना या पाण्यासाठी फार वणवण करावे लागते. जी योजना कडवा धरणाची मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी अंमलात आणली, ती मंजूर करून आणली, ती पूर्णत्वास अजून नेणं बाकी आहे आणि ती पूर्णत्वास नेण्यास मला एक वेळ तुम्ही जरूर निवडून द्या. यावेळेस मी ती योजना 24/7 जरी आम्ही म्हणत असलो तरी योजना होताना काही त्याच्यात नक्कीच कमी राहिलेले आहे, परंतु त्यावर चर्चा न करता आता जी योजना पूर्ण झालेली आहे ती किमान लोकांना 1 तास रोज पाणी देण्याचा मी 100% प्रयत्न करील असं वचन तुम्हाला देतो. मला या निवडणुकीत माझी निशाणी नारळ आहे. मी अपक्ष म्हणून प्रभाग क्रमांक 6मध्ये उभा आहे. या प्रभागातील तसेच या प्रभागाच्या बाहेरील देखील सर्व माता भगिनींनी, मतदारांनी, सुज्ञ लोकांनी माझ्या प्रभागात फिरून जो माझा प्रचार करत आहे आणि माझ्या प्रचाराला ते बळ देत आहे त्यासाठी मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. माझी उमेदवारी ही फक्त नगरसेवक होण्यासाठी नाही, तर माझी उमेदवारी ही सिन्नरच्या जनतेला न्याय देण्यासाठी आहे. इतकंच मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.